महिलांना सर्वात जास्त कोणत्या वयात जास्त गरज असते? उत्तर, 30 ते 45 वयात. कोणती भाजी खाल्ल्याने त्वचेचा रंग उजळतो? उत्तर, गाजर. ढोबळी मिरची खाल्ल्यास कोणता त्रास दूर होतो? उत्तर, लठ्ठपणा. महिला पुरुषाचे कोणता सामान पाहून स्वतः म्हणते करायला? उत्तर, मोठा लांब जाड अवजार पाहून. पुरुषाने काय खाल्ल्यास लवकर निघत नाही? उत्तर, अश्वगंधा आणि लसूण.